अजून मोठ्या प्रमाणात वाढवायचा आहे. आपण विचार करायला दिवसेंदिवस अवघड होत जाणार. आता परत ब्रिटनला आज कुठे येणार आहे. ह्यावेळी जर परत लॉकडाऊन इंडियात आलं, त्यामुळे आपण जास्तीत जास्त थोडेसे आपण गव्हर्नमेंटने ज्या परमिशन दिल्या आहेत त्याच्यावर आपण अभ्यास कधीतरी वर असते, कधीतरी खाली असते.
सर्वांना सर्वांनी मास्क धारण करणं अतिशय आवश्यक आहे.
मागच्या दोन तीन महिने चांगला बूम आला सगळ्यांना, एकदम डाऊन झाले पुढे परत.
म्हणजे लाइटिंग डेकोरेटर्स असोसिएशनच्या सर्व व्यावसायिक बंधूंचं सहर्ष स्वागत. या मोर्चा सूचनांचं पालन सर्व व्यावसायिक बंधूंनी करावं अशी मी तुम्हाला विनंती करते. आपण सर्वजण जाणतोच की आजच्या या मोर्चामध्ये आपले काही फॅमिली मेंबर्स सुद्धा मंडप डेकोरेटर्स पुढे राहतील, त्याच्या मागोमाग सर्व महिला भगिनी राहतील, त्याच्यानंतर मंगल कार्यालय, त्याच्यानंतर रथ जे इथं घेऊन आलेले आहेत ती लोक राहतील, त्याच्यानंतर फ्लम पाळूया आणि शांततेने आपण.
आमचे प्रल्हाद चव्हाण साहेब यांचे सहर्ष स्वागत. कृपया सर्व व्यवसाय सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायचं आहे. सर्वांनी शंभर टक्के मास्क. त्यानंतर पश्चिम Maharashtra देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव संबोधित करतील. KOLHAPUR जिल्ह्यातील
मागण्या आहेत तुमच्या आणि अडचणी काय नेमक्या या आठ दहा महिन्याच्या काळामध्ये तुम्हाला आल्या?
All Maharashtra Tent Dealer Welfare Organisation ही मंडपची संघटना संपूर्ण Maharashtra त कार्यरत आहे. त्याचे अडचणी आता लॉकडाऊनमध्ये अक्षरशः मंडपवाल्यांच्या सग मंडपवाल्याला अनुसरून सर्व जे व्यवसाय बंद आहेत त्यांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. या सात आठ महिन्यात जवळजवळ पंधरा ते सतरा आत्महत्या झालेल्या आहेत. मंडप व्यवसाय असेल, कॅटरिंग व्यवसाय असेल, त्याला अनुसरून असणाऱ्या सगळ्यांच्या व्यवसाय बंधूंची साऊंड सिस्टीम असेल, त्यातले सतरा लोकांनी जवळजवळ आत्महत्या केलेली आहे. KOLHAPUR जिल्ह्यात पण एक आत्महत्या झालेली आहे. आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे, गेले तीन महिने आम्ही पाठपुरावा करत आहे की आमचा फक्त व्यवसाय आम्हाला मग चालू करून द्या. या कोरोनाच्या परिस्थितीत मंडप व्यवसायाने पण खूप सहकार्य केलेलं आहे, विनामूल्य सहकार्य केले शासनाला. नेहमी मंडपवाले सहकार्याच्या भूमिकेत असतात, तर अगदी सहानुभूतीपूर्वक विचार करून हा व्यवसाय सुरू करावा. कोणत्याही पॅकेजची आम्हाला मागणी नाही आहे, फक्त आमचा कष्टाचा व्यवसाय आमचा मान्य सुरू करायला परवानगी द्यावी, एवढीच या ठिकाणी आमची मागणी आहे. बाकीच्या मागण्या आम्ही त्यां सरकारकडे पोहोचवलेल्या आहेत. मुख्य मागणी आमची एकच आहे की त्वरित तुर लगेचच्या लगेच आमचा हे व्यवसाय पाचशे लोकांना किमान मर्यादा देऊन आमचा व्यवसाय चालू करावा.
अ, किती दिवस?
नाही, पुढचं धोरण हे Maharashtra चे सर्व जे बॉडी आहे ते आता हे आत्ताचं जे मोर्चा झाल्यानंतर यांचं काय होतं बघून आठ दिवसात आपलं ठरेल की पुढं आमची भूमिका काय राहील. तर अशा पद्धतीनं ह्या मोर्चाचं संपूर्ण जे नियोजन पंधरा आज तारीख आहे, पंधरा तारखेला पंधरा नोव्हेंबरला जे ठरलं ते आत्ता आपण करत आहे आणि नियोजन अशा पद्धतीनं चालू आहे.